महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना जाहीर केलेली आहे आणि त्याचं कौतुक फार स्वतःच ते करीत आहेत. खरं म्हणजे बांधकाम कामगारांच्यासाठी कायदा भारत सरकारने एकोणीसशे शहाण्णव साली लागू केलेला आहे. म्हणजे आज पंचवीस वर्षे झाली. पंचवीस वर्षापूर्वी भारत सरकारने या कायद्यामध्ये कलम बावीसमध्ये बी मध्ये असं नमूद केलेलं आहे की बांधकाम कामगारांना तुम्ही पेन्शन द्या. पंचवीस वर्षानंतर हे सरकार जागं झालंय आणि पेन्शनबद्दलचा कायदा करतं आणि कायदा सुद्धा असा उलटा केलेला आहे की पूर्णपणे दिशाभूल करणारा आणि महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांची चेष्टा करणारा हा कायदा आहे. तो समजून घेतला पाहिजे. यापूर्वी मी या पेन्शनवर बोलत असताना बोललो होतो की याबद्दल सरकारी निर्णय काय अजून आलेला नव्हता, परंतु पंचवीस तारखेला जी आर ज्यावेळेला वाचला त्यावेळेला खात्री पडली की बांधकाम कामगारांची फसवणूक करण्यासाठीच आणि बांधकाम कामगारांच्या पेन्शनच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी हा कायदा केलेला आहे. कारण या बांधकाम कामगारांच्या पेन्शनबद्दल आज भारतामध्ये तीन चार राज्यांच्यामध्ये पेन्शन सुरू आहे. तमिळनाडूमध्ये आहे, केरळामध्ये आहे, पंजाबमध्ये आहे आणि त्या ठिकाणी किमान एक हजार रुपये दिल्ली शहरामध्ये आहे. त्या ठिकाणी महिन्याला एक हजारापासून ते पाचशे रुपयेपर्यंत तो कामगार जिवंत असेपर्यंत पेन्शन दिलं जातं आणि हे अनेक वर्षापासून दिलं जातं. ज्या कामगारांची पाच वर्षे पूर्ण झालेली असतील त्यांना हे पेन्शन दिलं जातं. तर आता यांनी जो काही कायदा आणलेला आहे आणि तो कायदा वाचला तर अत्यंत चीड आणणारा असा पद्धतीचा कायदा आहे. त्याच्यात तरतूद काय आहे की कामगाराची काम करून दहा वर्षे पूर्ण झाली की त्यांना महिन्याला पाचशे रुपये मिळणार, म्हणजे सहा हजार मिळणार. पंधरा वर्षे पूर्ण झाली की त्याला महिन्याला नऊशे रुपये मिळणार आणि सॉरी साडेसातशे रुपये मिळणार. आणि जो कामगार वीस वर्ष पूर्ण करेल त्याला वर्षाला बारा हजार मिळणार, म्हणजे महिन्याला एक हजार रुपये मिळणार. म्हणजे हे आत्तापासून सुरू, आता इथून पुढे दहा हजार जे होतील, दहा वर्षे ज्यांना होतील त्यांना मिळणार. भारतातल्या माणसाचं मुळात आयुष्यमानच कमी आहे. ऐंशी वर्षाच्या वर जपान, अमेरिकेतल्या, स्वित्झर्लंडमधल्या माणसांचं आहे आणि भारतातल्या माणसाचं सरासरी आयुष्यमान पासष्ट वर्षापेक्षा कमी आहे. मग बांधकाम कामगार किती वर्ष जगणार आहे? म्हणजे तो जगला तर त्याच्या पेन्शनची वाट बघून तडपडत मारायला पाहिजे, कारण सत्तर वर्ष झाल्याशिवाय त्याला महिन्याला पाचशे मिळणार नाहीत, पंच्याहत्तर वर्ष झाल्याशिवाय साडेसातशे मिळणार नाहीत आणि ऐंशी वर्ष झाल्याशिवाय त्याला महिन्याला एक हजार रुपये मिळणार नाहीत. तर याबद्दलची स्पष्टता जी आहे, बरं आता याच्या पूर्वीच आपण आकडेवारी करायला प्रयत्न जर केला तर यांच्याकडे रेकॉर्डच नाही. म्हणजे जे रेकॉर्ड पाहिजे, दोन हजार एकवीस साली यांनी ऑनलाईन पद्धतीची प्रक्रिया सुरू केली, पण यांच्याकडे दोन हजार एकवीस पासूनच रेकॉर्ड आहे. दोन हजार एकवीसच्या पूर्वीचा जर रेकॉर्ड नसेल तर यांना अशा पद्धतीचा कायदाच करता येणार नाही. कारण या बांधकाम कामगारांच्या कायद्यामध्ये असे नमूद आहे की एखादा कामगार जर सलग तीन वर्षे जर काम केल्यानंतर चौथ्या पाचव्या वर्षापासून त्यांना नव्वद दिवस प्रमाणपत्राची दाखल करण्याची गरजच नाही. परंतु ही जी प्रक्रिया आहे किंवा जी तरतूद आहे ती या महाराष्ट्र सरकारनं वाचलेच नाही, या सचिवांनी वाचलेलंच नाही कायदा, आणि कायद्यातले कलम चौदाही माहीत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना फार फार तर इतर राज्यांच्यामध्ये जसं आहे की त्यांना मागील पाच वर्षाचा आढावा घेता येईल. त्याच्यानंतर ह्या कायद्यामध्ये असं सुद्धा नमूद आहे की राज्याच्या सचिवांनी महाराष्ट्रातल्या सर्व कामगारांचं रजिस्टर ठेवलं पाहिजे. आता हे रजिस्टर महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ठेवलेलं नाही. एकोणीसशे शहाण्णव साली भारत सरकारने कायदा केला, हे सरकार झोपलेलंच होतं. दोन हजार सात साली याचे नियम केले, तरी यांना काही त्याची पर्वा नाही. इतकी वर्षे उलटून गेली, तेरा वर्षे गेली. मग या महाराष्ट्र सरकारच्या विरोधी, सचिवाच्या विरोधी दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल झाली. मग हे जागे झाले आणि एक मे दोन हजार अकरा पासून कायद्याची अंमलबजावणी यांनी सुरू केली. ही सुरुवातीला रडत खडत केली. तर असा हा सगळा दीर्घ दीर्घ प्रवास आहे कामगार विरोधी धोरणांचा. आणि हे काय आश्चर्य नाही, कामगार मंत्र्यांनी पेन्शनबद्दल अशी फसवी योजना जाहीर करणं हे त्या भाजप सरकारला शोभेचंच आहे. कारण भाजप सरकारच हा सगळ्या निवृत्ती वेतन योजना जी आहे त्याची चेष्टा करीत आहे, त्या उधळून लावण्याचा प्रयत्न करीत आहे, त्यातला पैसा शेअर बाजारात गुंतवायचा प्रयत्न करीत आहे, त्याचं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि आमची मागणी अशी आहे की भारतातल्या सर्व असंघटित उद्योगातील कामगारांना किमान तुम्ही <clears throat> दहा हजार रुपये महिन्याला पेन्शन द्यायला पाहिजे. त्याशिवाय उतार वयामध्ये, म्हातार वयामध्ये तो जगू शकणार नाही. आता या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली ना, या पंच्याहत्तर वर्षामध्ये या श्रमिकांनी केलेलं जे काम आहे, त्या जी संपत्ती तयार केली आहे त्याचा व्याजाचा भार म्हटला तरी तुम्हाला दहा हजार रुपये देणं शक्य आहे, ते तुम्ही देऊ शकता. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये या भाजपच्या कारकिर्दीमध्ये असा अनुभव आहे की भारतातली भारतातलं दारिद्र्य हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त हे वाढलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये. इतकंच नव्हे तर आज देशामध्ये पाच टक्के लोकांच्याकडे सत्तर टक्के संपत्ती आहे आणि पन्नास टक्के लोकांच्याकडं फक्त तीन टक्के संपत्ती आहे. आणि अभ्यासानुसार असं सांगितलं जाते की नव्वद टक्के लोक लोक आज या देशामध्ये अत्यावश्यक गरजा ज्या आहेत त्याची पूर्तता करू शकत नाही. तर त्यामुळे की या संपूर्ण निवृत्ती वेतन योजनेबद्दल आज प्रत्येक योजनेबद्दलची चेष्टा सुरू आहे. त्यामुळे आपण विचार केला पाहिजे आणि ही जी योजना आहे महाराष्ट्रात ही दुरुस्त झाली पाहिजे. मुळातच तुमच्या कायद्यामध्ये जर तीन वर्षाची अट आहे तर तुम्ही पंधरा वर्षे वीस वर्षे सांगता कशाला की तुम्ही अट आहे ते दुरुस्त करा. या संबंधीचं निवेदन आपल्याला लवकरच दिलं जाईल आणि त्याचबरोबर आपण ते निवेदन मोठ्या संख्येने कामगार मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवून द्या आणि त्याचा प्रतिकार करा. याच्याबद्दलचं पुढचं जे आंदोलन आहे ते लवकरच कृती समितीची झूम मीटिंग घेऊन जाहीर केलं जाईल आणि आपण जास्तीत जास्त संघटनेशी निगडीत राहा. महाराष्ट्रातला बांधकाम कामगार जागा होऊन जोपर्यंत लढा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही यश मिळणार नाही. फक्त व्यक्तिगत अर्ज करायची, अर्जांची पूर्तता करायची, तांत्रिक पूर्तता करून किती जरी काम केलं तर त्या कामातून हे सरकार वठणीवर येणार नाही, आपल्याला लाभ पदरात मिळणार नाही. आज सुद्धा अठ्ठावीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहेत. आजही सगळं वस्तू देण्याच्या नावाखाली प्रचंड गैरव्यवहार सुरू आहे. आजही या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कारभाराचं सोशल ऑडिट केलं जात नाही. तर हे सर्व जर व्हायचं असेल तर सरकारचं लक्ष आपल्याकडे वेधून सरकारला आपल्या बाजूचे निर्णय घेणे भाग पाडले पाहिजे. त्यासाठी तुम्ही संघटित व्हा, लढा करा आणि संघर्ष करा असं आम्ही आपल्याला आवाहन करतोय. आपण व्यक्तिगत पातळीवर, संघटना पातळीवर संघटनेचे संपर्क करा, फोन करा, संघटनेचे अधिकारपत्र घ्या आणि ज्या त्या जिल्ह्यामध्ये दाखवून तुम्हाला कुठली अडचण येत असेल तर त्या अडचणीला आपण सामोरं जाऊ आणि सामोरं जाऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तुम्ही जरूर संपर्क करा. आणि इतकंच नव्हे तर हे यूट्यूब चॅनल गरिबांच्यासाठी आहे, कामगारांच्यासाठी आहे, ते तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून आजचे मुद्दे मी पूर्ण करीत आहे. धन्यवाद.